आमदार गणपतराव देशमुख साहेब यांचे विधानसभेतील दुष्काळी परिस्थितीवर आभ्यासपुर्ण भाषण.
अध्यक्ष महाराज, नियम दोनशे त्र्याण्णव खाली दोन्ही बाजूने जे ठराव दिलेले आहेत दुष्काळाच्या परिस्थितीवरती, त्यावर माझे विचार मांडण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, जून जुलैमध्ये या राज्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला. त्यानंतर अध्यक्ष महाराज, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पावसानं जी दडी मारली ते जवळजवळ दोन अडीच महिने खरीप खरीपाच्या हंगामामध्ये पाऊस पडला नाही. आणि अध्यक्ष महाराज, जो रब्बीचा भाग आहे, जो आपल्या राज्यामध्ये एक तृतीयांश भाग रब्बीचा आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाऊस पडला नाही, पेरण्या झाल्या नाहीत. अशा तऱ्हेची पावसाची परिस्थिती या वर्षाची आहे. असं असताना अध्यक्ष महाराज, सरकारनं सव्वीस जिल्ह्यामध्ये एकशे एक्कावन्न तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे जाहीर केली. आणि अध्यक्ष महाराज, दुसरी जी यादी मंडळ स्तरावर प्रसिद्ध केली त्याच्यापैकी दोनशे अडुसष्ट मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केला. अध्यक्ष महाराज, दोन हजार सोळा सालामध्ये केंद्र सरकारनं दुष्काळी परिस्थिती जाहीर करण्याचे निकष बदलले. आपली परंपरागत जी पद्धत होती या राज्यामध्ये, पैसेवारीची पद्धत होती, ती बदलली. पैसेवारीची पद्धत अध्यक्ष महाराज, प्रत्येक गावावर पिकाची कापणी करून गावावर पैसेवारी जाहीर करण्यात आलेली होती. अध्यक्ष महाराज, ही जी पद्धत आपण स्वीकारली होती ती अनेक समित्या नेमून अनेक त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी अडचणीच्या होत्या त्या दूर करून शेवटी पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी जर झाली, पिकाची परिस्थिती झाली, क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट घेतल्यानंतर, तर त्या भागामध्ये या राज्यामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर केली जात. केंद्र सरकारनं निकष बदलले. दोन हजार शाळा सोळा मध्ये केंद्र सरकारनं निकष बदलले. खरं म्हणजे
पाण्याची.
त्यावेळेला राज्य सरकारनं त्याला कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घेतलं नाही. अध्यक्ष महाराज, या राज्यामध्ये दुष्काळी परिस्थिती वारंवार निर्माण होते. केंद्र सरकारनं ही पद्धती बदलली आणि गाव निकष ठरवण्याच्या ऐवजी अध्यक्ष महाराज तालुका निकष ठरवला. केंद्र सरकारनं चार निकष त्याच्यासाठी ठेवले. पिकाची परिस्थिती ठेवली, जमिनीची आर्द्रता, त्या पावसामधले पावसाची परिस्थिती, अशा तऱ्हेचे अध्यक्ष महाराज निकष ठरवले. त्याच्यामुळं अध्यक्ष महाराज या राज्यामध्ये अनेक भागामध्ये दुष्काळी परिस्थिती असताना सरकारनं जे जाहीर केलेलं आहे, राज्यामध्ये या वर्षाचा पाऊस जो आहे तो सरासरी अठ्याहत्तर टक्के पडलेला आहे, मराठवाड्यामध्ये तो पन्नास टक्के पडलेला आहे आणि सोलापूर सारख्या अध्यक्ष महाराज जिल्ह्यामध्ये तर तो सरकारी आकडेवारीप्रमाणे, ही सरकारची आकडेवारी मी सांगतोय, बेचाळीस टक्के पाऊस पडलेला आहे. असं असताना सुद्धा आपल्यावरती परिस्थिती ही आलेली आहे. केंद्र सरकारनं जे निकष जाहीर केलेले आहेत, खरं म्हणजे याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अध्यक्ष महाराज या राज्यानं त्यांना ही परिस्थिती जाहीर करताना, दुष्काळी परिस्थिती जाहीर करताना की दुष्काळावरती निवारण करण्याची, निर्मूलन करण्याची जबाबदारी राज्य सरकारची तर आहेच, पण केंद्र सरकारची सुद्धा आहे. आणि केंद्र सरकारची असताना अध्यक्ष महाराज केंद्र सरकारनं दुष्काळ जाहीर करताना तालुका हा निकष धरलेला आहे आणि हे निकष जे लावलेले आहेत अध्यक्ष महाराज हे शेतकऱ्याच्या परिस्थितीकडे न बघता, दुष्काळी परिस्थितीकडे न बघता अध्यक्ष महाराज पीक कंपनीच्या पीक कंपनीचा त्याच्यावरती त्याच्या त्याच्याकडे लक्ष देऊन अध्यक्ष महाराज हे निकष ठरवलेले आहेत. आणि त्याचा परिणाम म्हणून आता सांगितल्याप्रमाणे ज्या आपण जे पिका पीक हम विमा पिकाचे विमे उतरले होते, शेतकऱ्याला त्याचा फायदा न मिळता कंपनीला फायदा मिळालेले आहेत. आणि हे निकष ठरवताना केंद्र सरकारनं शेतकऱ्याच्या परिस्थितीचा विचार न करता या कंपन्याचा जास्त विचार केलेला आहे आणि हा बदलला पाहिजे आणि याच्यासाठी तीव्र स्वरूपाचा आक्षेप राज्य सरकारनं घेतला पाहिजे. अध्यक्ष महाराज, राज्य सरकारने एवढंच सांगितलं, केंद्र सरकारचे जे निकष आहेत त्याप्रमाणे दुष्काळ जाहीर करू, बाकीचे जी परिस्थिती आहे तो राज्याच्या राज्य सरकार दुष्काळ जाहीर करेल आणि त्याचा खर्च अध्यक्ष महाराज राज्य सरकार करेल, त्याच्यावरती मात करण्याची परिस्थिती असेल राज्य सरकार करेल. अध्यक्ष महाराज, ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि राज्य सरकारनं हे केंद्र सरकारचे जे निकष आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे दक्षिणेकडील काही राज्यांनी हे राज्य सरकारचे दुष्काळ जाहीर करण्याचे जे निकष आहेत ते निकष मानले नाहीत. त्याप्रमाणे इथं सुद्धा या राज्यानं सुद्धा केंद्राकडं या बाबतीत काय करणार आहे, काय केलेलं आहे हे सांगण्याची गरज आहे. अध्यक्ष महाराज, दुष्काळ जाहीर झाल्यानंतर पहिले जे पिण्याचं पाणी माणसासाठी आणि जनावरांसाठी याची सोय केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, आता सांगितल्याप्रमाणे अनेक जिल्ह्यामध्ये वाड्या वस्त्यावरती पिण्याच्या पाण्याची टंचाई असताना, लहान गावामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई असताना जिल्हा अधिकाऱ्यांना ते अधिकार दिलेले आहेत. या ठिकाणी मी मागणी करतो अध्यक्ष महाराज, आजच्या आज जाहीर केलं पाहिजे. ज्या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती जाहीर केलेली आहे त्या ठिकाणी अध्यक्ष महाराज तालुका पातळीवरती तहसीलदार आणि गट विकास अधिकाऱ्यांना यांना टँकर मागणी आल्याबरोबर त्या ठिकाणी दोन दिवसाच्या आत पाहणी करून त्या ठिकाणी गरज असेल तर एक चार दिवसामध्ये टँकरची व्यवस्था केली पाहिजे. अशा तऱ्हेचे आदेश सरकारनं ताबडतोबीनं काढले पाहिजे. इथं सांगितल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, माणसाच्या बाबतीत जसं माणसी वीस लिटर पाणी देण्याची टँकरद्वारे सोय केलेली आहे, तसं जनावरांच्या बाबतीत सोय करण्याची गरज आहे. अध्यक्ष महाराज, इथं उल्लेख झाला, सभागृहामध्ये उल्लेख झाला, जनावरांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आता कुठल्याही प्रकारची सोय केलेली नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे दुष्काळी तालुके आहेत, खरं म्हणजे अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी आत्महत्या होत नाही. त्या ठिकाणी त्या ठिकाणचे जे शेतमजूर आहेत, त्या ठिकाणचे गरीब शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत, अध्यक्ष महाराज त्यांनी दुधा दुधासाठी अध्यक्ष महाराज दूध वाढवलेलं आहे, संकरित गाई घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आणि फळबागावरती अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी शेतीपेक्षा सुद्धा याला प्राधान्य देऊन त्या ठिकाणी दूध दूध उत्पादन वाढवलेलं आहे, फळबागा डाळिंबाच्या फळबागा वाढवलेल्या आहेत, इतर फळबागा वाढवलेल्या आहेत. म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज आत्महत्या जवळजवळ नाहीत, पण जनावरांच्या चाऱ्याची जर सोय केली नाही आणि शेतकऱ्याच्या हातून जर जनावरं कवडी मोल किमतीनं आज बाजारामध्ये विकली जात आहेत, ती जर गेली तर अध्यक्ष महाराज पुन्हा शेतकऱ्याला जनावरं मिळणार नाहीत, म्हणून चाऱ्याची सोय केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, सरकारकडे जे अहवाल आलेले आहेत जनावरांच्या चाऱ्याच्या बाबतीमध्ये फेब्रुवारी महिन्यापर्यंतचा चारा आहे. अध्यक्ष महाराज, सोलापूर जिल्ह्यापुरतं मी सांगू इच्छितो, त्या ठिकाणी उसाखेरीज आज तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये दुसरा कुठलाही चा-, चारा जनावरांसाठी चारा उपलब्ध.